आम्ही आंबा आंबा मातेचे गाणं म्हणून दाखवते, ऐका. आय आंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आय आंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी तुझी पालखी गावात फिरवीन, तुझी पालखी पालखी गावात फिरवीन. पहिला पूजेला तुळजापूर, पहिला पूजेला तुळजापूर, मग मारीला लाक्यासूर, मग मारीला लाक्यासूर. हळदी कुंकू तुला मी वाईन, हळदी कुंकू तुला मी वाईन. I आंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आय आंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी गावात फिरवीन, तुझी गा पालखी गावात मिरवीन. आय आंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन. नऊ दिवसाचा नऊ दिवसाचा घट मी मांडीन, नऊ दिवसाचा नऊ दिवसाचा घट मी मांडीन. हार हार फुलाचा हार फुलाचा तुला मी वाईन, हार फुलाचा हार फुलाचा तुला मी वाईन. I आंबे जगदंबे तुझी हवस पुरवीन, आय आंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी तु तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी पालखी गावात मिरवीन. आठ दिवसाच्या आठ दिवसाच्या मंगळवारी, आठ दिवसाच्या आठ दिवसाच्या मंगळवारी, तुझा उपास उपास करीन मी भारी, तुझा उपास तुझा उपास करीन मी भारी. तुझी वटी मी वटी मी भरीन लय श्रद्धेने, तुझी वटी तुझी वटी भरीन श्रद्धेने. आय आंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आय आंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी पालखी गावात मिरवीन. जर आठ जर आपलं आठ दिवसाच्या शुक्रवारी तुझे भक्त ग येतील तुझ्या ग दारी, तुझे भक्त ग येतील तुझ्या ग दारी दारी. तुझी वटी ग वटी ग भरतील श्रद्धेने, तुझी वटी ग वटी ग भरतेली श्रद्धेने भरतील श्रद्धेने. आय आंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आय आंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन.
तुझी पालखी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी पालखी गावात मिरवीन. आय अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आय अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी पालखी गावात मिरवीन. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडतं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन बी दाबा.